कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
I S महिला अधिकाऱ्याशी गिरीश महाजनांचं बोलणं झालं, हा आरोप मी स्वतः केलेला नाही. हा आरोप गगनभेदीचे अनिल थत्ते ह्यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये Amit Shah आंचा उल्लेख केलेला आहे की Amit Shah आंकडे या संदर्भामध्ये सी डी आर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे उगाचच Girish Mahajan आंनी माझ्या नावाचं नाव घेऊन आदळआपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्यांनी या ठिकाणी पुरावे मागायचे असतील, अन्य काही सांगायचं तर अनिल थत्त्यांशी मागावे ना, नाथाभाऊला कशाला पुरावे मागत राहत आहेत. आणि त्यामध्ये अनिल थत्तेंचं जे आहे तर त्यात तथ्य आहे की नाही तथ्य आहे हे तुम्ही शोधा. अन्यथा अनिल थत्त्यांवर काही कारवाई करायची असेल तर ते तुम्ही करा, पण उगाच नाथाभाऊचं नाव कशाला घेता. नाथाभाऊनं कधी तुमच्यावर ॲलिगेशन या संदर्भामधले केले नाही की I S अधिकाऱ्याच्या बरोबर तुमचं बोलणं झालं आहे असं कुठलाही आरोप मी केला नाही. तो अनिल थत्तेंच्या त्या चॅनलचा हवाला देऊन मी बोललो होतो.